मनुष्याचं जीवन जे प्राप्त झाले माणसाला, जीवाला, ते मनुष्याच्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला परमात्मा प्राप्त करून घेता येतो. दुसरा कोणताही देह असा नाही की त्या देहाने आपल्याला परमात्मा प्राप्तीचं काही साधन करता येईल. कोणत्याही देह नाही. एक मनुष्याचा देहच असा आहे की इथं भगवंताच्या भेटीची सगळी साधनं करता येतात. भक्तीचं साधन करायचं झालं मनुष्याच्याच देहानं, ज्ञानाचं साधन करायचं झालं मनुष्याच्याच देहानं, योगाचं साधन करायचं झालं तरी मनुष्याच्या देहानं, कर्माचं साधन करायचं झालं तरी मनुष्याच्या देहानं. कोणत्याही प्रकारचं भगवंताच्या प्राप्तीचं साधन मनुष्याचा देह सोडला तर दुसऱ्या कोणत्याही देहाने आपल्याला करता येत नाही. भगवंताच्या संबंधाने श्रवण, कीर्तन वगैरे नवविधा भक्ती जी सांगितलेली आहे ती करायची झाली तर याच देहानं. येची देही घडे देवाचे भजन. याच देहामध्ये मनुष्याला, मनुष्याच्या देहाला आल्यानंतरच भगवंताचं भजन घडू शकतं. ज्ञानाच्या प्राप्तीकरता लागणारी विवेक, वैराग्य वगैरे सगळीच्या सगळी साधनं प्राप्त करून घेऊन सद्गुरु सेवा करून ज्ञान मिळवणं मनुष्याच्या देहातच घडतं. म्हणून नाथ महाराजांनी असं वर्णन केलेलं आहे, स्वर्ग नरक कर्म ब्रह्म चहू प्राप्तीसी मनुष्य जन्म, या लागे सांडणी पाप कर्म मोक्ष धर्माचरावा. आपल्याला स्वर्ग मिळवायचा झाला माणसाच्या देहातूनच मिळवता येतो. नरक मिळवायचा झाला तरी माणसाच्या देहातूनच मिळवता येतो. स्वर्गाच्या प्राप्तीकरता करावं लागणारं पुण्यकर्म किंवा नरकाच्या प्राप्तीकरता करावं लागणारं पापकर्म माणसाच्या देहातच करता येतं. पुण्य दुसऱ्या शरीरात करता येत नाही, पापही दुसऱ्या शरीरात करता येत नाही. माणसाने एखादी गाय मारली तर माणसाला पाप लागतं, पण वाघाने एखादी गाय मारली पाप लागत नाही त्याला. वाघाला पाप नाही, वाघाला पुण्य नाही. वाघाला एकादशी घडवली म्हणून वाघाला पुण्य लागत नाही, आणि वाघाने एखादी गाय मारली, माणूस मारला तर वाघाला पाप लागत नाही, पण आपण किडा मुंगी मारली तरी आपल्याला पाप लागतं. याचा अर्थ असा झाला की स्वर्गाच्या प्राप्तीकरता करावं लागणारं पुण्यकर्म आणि नरकाच्या प्राप्तीकरता करावं लागणारं जे पापकर्म आहे ते सुद्धा माणसाच्या देहाला आल्यानंतरच आपल्याला करता येतं, दुसऱ्या शरीरात हे करता येत नाही. आणि कर्माच्या पलीकडे जाऊन परब्रह्माचा साक्षात्कार प्राप्त करून घेऊन मोक्ष मिळवायचा झाला, ब्रह्म साक्षात्कार संपादन करायचा झाला, आपण स्वतः परमात्म्याच्या रूपाला प्राप्त व्हायचं झालं तर त्याच्याकरता सुद्धा साधना करण्यासाठी मनुष्याचा देहच पाहिजे. वैराग्य कुठं निर्माण होतं? माणसाच्या देहातच निर्माण होतं. विवेक कुठं जागा होतो? माणसाच्या देहातच जागा होतो. शमादी षट संपत्ती प्राप्त कुठं होणार आहे तर माणसाच्या देहातच होणार आहे. आणि मुमुक्षुता जागी होऊन तीव्र मुमुक्षुता यावी, सद्गुरूचा आश्रय घडावा, आपल्याला श्रवण मननाची साधना घडावी, हे सगळं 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 मनुष्याच्या देहात घडत राहतं. याच्यासाठी हा मनुष्याचा देह प्राप्त झाल्याच्या नंतर माणसाने परमात्मा प्राप्तीकरता प्रयत्न केला पाहिजे असा विचार शास्त्रकारांनी सांगितला. पण ते परमात्मा प्राप्ती करून घेण्याकरता ऐका, ते ज्ञान जे लागतं ते ज्ञान मिळवण्याकरता म्हणून माणसाने स्वतःच्या बुद्धीनं प्रयत्न करून चालत नाही.
जगद्गुरु शंकराचार्यांनी सांगितलं की बाबा जगामध्ये ग्रंथ आहेत, अनेक ग्रंथ आहेत, वेद आहेत, शास्त्र ग्रंथ आहेत, त्याच्यानंतर संतांचं वाङ्मय आहे, सगळं सगळं आहे. पण या सगळ्याच्या सगळ्या ग्रंथात असलेले जे ज्ञान आहे ते ज्ञान जसंच्या तसं ग्रंथातून आपण घेण्यापेक्षा गुरुच्या मुखातून त्या ग्रंथातलं ज्ञान घेतलं पाहिजे, त्याला महत्व आहे. उदाहरण दिले जगद्गुरु शंकराचार्यांनी त्याच्याकरता, पाणी समुद्राचंच घ्यायचं असतं, गोष्ट खरी आहे, पण समुद्राचं पाणी घेत असताना समुद्राचंच पाणी आपल्यापर्यंत यायला लागलं असा विचार करून कोणी माणूस साक्षात समुद्रावर गेला आणि घागर भरून आणतो म्हणायला लागला, ते पाणी चांगलं असतं का? पाणी समुद्राचंच घ्यायचंय, पण ते मेघाच्या मुखातून घेतलं की ते गोड होतं. मेघाच्या मुखातून घेतलं की ते सगळ्या जगभर पसरतं. मेघाच्या मुखातून घेतलं की ते पिकाला चांगलं असतं, आपल्याला चांगलं असतं, आरोग्याला चांगलं असतं. मेघाच्या मुखातून घेतलेलं पाणी समुद्राचंच आहे, पण समुद्राचंच पाणी मेघाच्या मुखातून घेतल्याच्या नंतर जसं सगळ्या जगाचं कल्याण करणारं ठरतं, तसं शास्त्रातलंच ज्ञान आहे, संतांच्या वाङ्मयातलंच ज्ञान आहे, गाथा ज्ञानेश्वरीतलंच ज्ञान आहे. पण समुद्राचं पाणी समुद्राकडून आणून जसा उपयोग होत नाही, तसं ग्रंथातलं ज्ञान ग्रंथातून आपल्या आपण बुद्धीने उचलून घ्यायचं म्हणलं तर जमत नाही. समुद्राचं पाणी समुद्रातून उचलून आणलं की खारट लागतं, तब्येतीला घातक ठरतं, त्याच्यात क्षार असतात. पण तेच समुद्राचं पाणी मेघाच्या मुखातून घेतलं की गोड होतं, कल्याण करणारं ठरतं. त्याप्रमाणे ग्रंथातलंच ज्ञान घ्यायचं आहे, पण ते नुसते ग्रंथ वाचून आपण ज्ञान घेऊ शकत नाही. माणसं म्हणतात आम्हाला काही अक्कल नाही का? देवानं आम्हाला बुद्धी दिलेली आहे, आम्ही ग्रंथ वाचू शकतो, ग्रंथातलं ज्ञान घेऊ शकतो, पण तसं चालत नाही. ग्रंथातलंच ज्ञान घ्यायचंय, पण ते सद्गुरूच्या मुखातून घ्यायचंय. समुद्राचंच पाणी घ्यायचंय, पण मेघाच्या मुखातून घ्यायचंय. त्याप्रमाणे ज्ञान घेताना ग्रंथातलंच घ्यायचं आहे, पण सद्गुरूच्या मुखानं ते ज्ञान घ्यावं लागतं. ही गोष्ट महत्वाची आहे. आणि सद्गुरूच्या मुखातून ज्ञान घेत असताना मग ते सद्गुरू कसे असावेत त्याचा विचार सांगत असताना शास्त्राने सांगितलं की बाबा ते श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ असावेत. श्रोत्रिय शब्दाचा अर्थ त्यांना शब्दशक्ती पाहिजे आणि ब्रह्मनिष्ठ शब्दाचा अर्थ त्यांना स्वतःला ब्रह्म साक्षात्कार पाहिजे, देवाचं दर्शन त्यांना असलं पाहिजे, पहिली गोष्ट. आणि देव भेटल्याच्या नंतर तो देव कसा भेटतो त्याची साधना आपल्या शिष्याला समजून सांगायची ताकद त्यांच्याकडे असली पाहिजे. याला म्हणतात श्रोत्रियपणा. श्रोत्रिय असलं पाहिजे. सद्गुरू पदवीच्या योग्यतेचा महात्मा कसा पाहिजे? त्याला स्वतःला साक्षात्कार पाहिजे आणि दुसऱ्याला साक्षात्कार घडवण्याकरता त्याला काहीतरी सांगता आलं पाहिजे. दोन्ही गुणांना योग्य युक्त असलेला जो महात्मा असतो त्याला सद्गुरू असं म्हणतात. आणि अशा सद्गुरूच्या मुखातून शास्त्राचं श्रवण करून, ग्रंथाचं श्रवण करून आपल्याला ज्ञान मिळवायचं असतं.
मग हे ज्ञान मिळवण्याकरता सद्गुरूच्याकडे जायचं, ते सद्गुरू कसे असावे त्याचा विचार आपण पाहिला. श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ अशा पद्धतीचे ते सद्गुरू पाहिजेत. आणि तिथं गेल्यानंतर काय करावं? भगवंतांनी सांगितलं तीन उपाय करा. पहिल्यांदा तिथं गेल्यानंतर सद्गुरूला नमस्कार करा, पुढं त्यांच्या जवळ राहून त्या सद्गुरूची सेवा करा आणि योग्य वेळ पाहून निवांतपणा पाहून सद्गुरूचा सद्गुरूला काही प्रश्न विचारा. तीन उपाय करायला सांगितले. पहिल्यांदा काय करा? नमस्कार करा. नमस्कारानं सगळं साधतं महाराज. नमस्कार मनुष्याने केले.